लोकमंगल समूह आयोजित लोकमंगल परिवारातील सदस्यांचा स्नेहसंवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आमदार सुभाष देशमुख यांनी निवडणूक काळात लोकमंगल समूहातील प्रत्येक सदस्यांनी एक घरातील कार्य असल्यासारखं एकत्रित येऊन मेहनत घेतली, त्याचे यश मिळाले, त्याबद्दल सर्व सदस्यांचे आभार मानले. यापुढील काळात देखील लोकमंगल समूह हा समाजाच्या शेवटच्या घटकासाठी काम करेल. लोकमंगल समूहाच्या माध्यमातून चालणारे सामाजिक उपक्रम हे निरंतर सुरू राहतील. महाविद्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थी घडवण्याचे काम केले जाते. आपल्याला जे यश मिळते ते या सामाजिक कामातून मिळते. लोकमंगलच्या माध्यमातून एकल पालक, त्याचप्रमाणे जिल्ह्याचे धार्मिक क्षेत्रातून पर्यटन संधी निर्माण होणार आहे. समृद्ध गाव अभियानच्या माध्यमातून जिल्ह्याचा विकास करणे, लोकमंगल समूहातील प्रत्येक विभागाने जिल्ह्यातील गावे निवडून समृद्ध गाव म्हणून विकसित करण्यासाठी पुढाकार घ्यावा. पुढील काळात लोकांनी जो विश्वास व्यक्त केला त्यास पूर्णपणे विश्वासास पात्र राहून आणखी अधिक जोमाने विकास करून जिल्हा समृद्ध करण्यासाठी सर्वांनी एकत्र येऊन काम करूया, असे आवाहन आमदार सुभाष देशमुख यांनी केले. यावेळी व्यासपीठावर लोकमंगल समूहाचे विभाग प्रमुख राजेश सिंह बायस, अनिता ढोबळे, अलका देवडकर, सचिन जाधव, शोभा बोल्ली, राजाराम चव्हाण, सरोजनी निकम यांच्यासह परिवारातील सदस्य उपस्थित होते.